लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी राज्यातील 13 मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यामध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली असून प्रशासनाकडून मतदानाची जय्यत तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी रेकॉर्ड ब्रेक प्रचार केला. 52 दिवसात 115 सभा घेत फडणवीसांनी महाराष्ट्रात सभा गाजवल्या. नकली शिवसेनेकडून मौलानांना पकडून आणि फतवे काढून वोट जिहाद घडवण्यात येतोय असा आरोप devendra fadnavis आंनी ठाकरेंच्या पक्षावरती केला. तर वोट जिहादला वोट यज्ञानं उत्तर देऊ असं फडणवीस म्हणाले. मतदानाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी कल्याण पोलिसांनी रूट मार्च काढला. यावेळी बीएसएफचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस सहभागी झाले होते. उन्हाळी सुट्टीत कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्रकिनाऱ्याला पर्यटकांनी पसंती दिली आहे. त्यामुळे कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजलेत आणि समुद्रकिनाऱ्यांसोबतच डॉल्फिन सफर, बोट रायडिंग, हॉर्स रायडिंगमुळे पर्यटकांचा आनंद द्विगुणित होतोय. जळगावात वराडा गावाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारनं एका गर्भवती महिलेला जोरदार धडक दिली. मात्र त्या ठिकाणाहून जाणाऱ्या पोलिसांनी दुर्लक्ष केलं, त्यामुळे तिचा उपचार न मिळाल्यानं जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या वाहन चालकावरती आणि पोलिसांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी या महिलेच्या कुटुंबियांनी केली. कल्याण लोकसभेसाठी उद्या मतदान पार पडणार असून त्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघात 1960 मतदान केंद्र आहेत. तीव्र उन्हाळा लक्षात घेता प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मेडिकल किट, पिण्याचं पाणी, शौचालय आणि दिव्यांग मतदारांना सर्व मतदान केंद्रावरती रॅम्प आणि व्हीलचेअरची व्यवस्था करून देण्यात आली आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून देशांतर्गत आणि विदेशात जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत सातत्यानं वाढ होतीये. मुंबई विमानतळावरून एप्रिल 2024 मध्ये 43,60,000 प्रवाशांनी प्रवास केला आणि एप्रिल 2023च्या तुलनेत यात 9% वाढ झाली आहे. मुंबईत हवेतील आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यामुळे उकाडा कायम आहे आणि हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रामध्ये शनिवारी 34.4 अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रामध्ये 34.9 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान रविवारी आणि सोमवारी मुंबईत अशीच परिस्थिती असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात मागील 5 वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ झाली आहे. मात्र मृत्यूच्या संख्येत घट होत असल्यामुळे आरोग्य विभागाच्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचं दिसतंय. डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत 2019च्या तुलनेत 2023 मध्ये 5,000 वाढ झाली आणि यावर्षी याच कालावधीत 1435 रुग्ण आढळले. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी होत आहे. 6 लोकसभा मतदारसंघामध्ये बेस्ट बसच्या 629 बसेस धावणार असून एसटीच्या 1161 बसेस धावणार आहेत आणि बेस्टच्या बसमधून दिव्यांग मतदारांना मोफत प्रवास करता येणार आहे. मान्सून आज अंदमानात तर 31 मे रोजी केरळामध्ये दाखल होणार आहे. दिलासादायक बाब म्हणजे यंदा मान्सून धोधो बरसणार असून सुमारे 106% पाऊस होण्याचा अंदाज आहे.
मुंबईतील वातावरण बदल आणि प्रदूषणामुळे श्वसनाच्या विकारांमध्ये वाढ झाली. विशेषतः लहान मुलांमध्ये श्वसन विकारासह मोठ्या प्रमाणात न्यूमोनिया आणि तापाची लक्षणं आढळून येत आहेत. त्यामुळे न्यूमोनियाची लक्षणं आढळल्यास लगेचच उपचार घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलं जात आहे. राज्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सुरू असलेला अवकाळी पावसाचा मुक्काम आणखी वाढणार आहे. 24 मे पर्यंत मराठवाडा आणि विदर्भात सर्वात अधिक अवकाळी पाऊस पडणार असून मध्य महाराष्ट्रातील काही भागात गारपीट तर कोकणामध्ये गरमी आणि आर्द्रता वाढणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. लोकसभा निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी मुंबई ठिकठिकाणी 20 मे रोजी 30 हजारांहून अधिक पोलिसांचा फौजफाटा असेल. सुरक्षेच्या दृष्टीनं प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा करण्यात आली असून गेल्या 2 दिवसामध्ये 8088 जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. ठाणे लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. बेलापूर आणि ऐरोली या 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये 4000 पोलिसांसोबतच पॅरामिलिटरी फोर्स आणि होमगार्ड्सच्या तुकड्या देखील बंदोबस्तावरती नेमल्या गेल्या आहेत. ठाणे, कल्याण आणि भिवंडी मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 6604 मतदान केंद्र सज्ज झाली आहेत आणि या मतदान केंद्रावरती कर्तव्य बजावणारे अधिकारी, पोलीस कर्मचारी तसंच मतदान यंत्र साहित्याची ने-आण करण्यासाठी दुपारपासूनच तब्बल 3146 वाहनं धावणार आहेत. बेकायदा फलकांचं तोडकाम पनवेल महापालिका प्रशासन 2 दिवसात हाती घेणार आहे अशी माहिती पनवेल महापालिकेच्या बांधकाम नियंत्रण पथकानं दिली. पनवेल महापालिका हद्दीमध्ये शेकडो फलक पालिकेतील विविध रस्त्यांशेजारी आहेत. मात्र यामधील पालिकेच्या परवाना विभागाकडून रीतसर परवानगी घेऊन 87 विविध फलक उभारले गेलेत. घाटकोपरमधील दुर्घटनेनंतर नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी कारवाईचे आदेश दिले होते आणि त्यानुसार अतिक्रमण विभागानं 3 दिवसात 31 अनधिकृत होर्डिंग्ज उतरवलीत. अमरावती जिल्ह्यामध्ये यंदा तब्बल 39,000 मुलं पहिल्यांदा शाळेची पायरी चढणार आहेत. जिल्हा परिषद शाळांमधील वाढती गुणवत्ता, वाढत्या भौतिक सुविधा पाहता पालकांचे देखील पाय पुन्हा मराठी शाळांकडे वळत आहेत. जागतिक बाजारात सोनं चांदीच्या बाजारात जबरदस्त तेजी बघायला मिळते. सोन्याप्रमाणे चांदीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. चांदीची 1 लाख रुपयांकडे वाटचाल सुरू असून मे महिन्यात केवळ 18 दिवसात 3% जीएसटीसह शुद्ध चांदीचे प्रति किलो भाव 9,373 रुपयांनी वाढून 93,421 रुपयांवरती पोहोचले. तुरीचं उत्पादन कमी झाल्यानं बाजार समितीत आवक सुद्धा घटली आणि त्या तुलनेत मागणी वाढल्यानं तुरीच्या दरात वाढ होते. लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला सर्वसाधारण 12,000 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालाय. यंदाच्या पहिल्या 5 महिन्यांमध्ये एकही चित्रपट ब्लॉकबस्टर ठरू शकलेला नाही. ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोणनं चांगला व्यवसाय केला असला तरी 500 कोटी रुपयांचा टप्पा गाठू शकले नाहीत. त्यामुळे या वर्षाच्या उत्तरार्धात गाजलेल्या चित्रपटांचे सिक्वेल्स येणार आहेत आणि या चित्रपटांकडून अपेक्षा वाढल्या आहेत. भुसावळमधील कंडारी शिवारात 2 वर्षांपासून सुरू असलेल्या पाणी योजनेचं काम अपूर्ण असल्यामुळे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आणि त्यामुळे नागरिकांवरती स्थलांतराची वेळ आली आहे. परिसरातील अनेक घरांना कुलूप असल्याचं पाहायला मिळतंय.
आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन मार्गावरती 11 वाजून 10 मिनिटांपासून ते 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असेल. तर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन मार्गावर फास्ट लाईनवरती 11 वाजून 5 मिनिटांपासून ते 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल. रत्नागिरी जिल्ह्यात हापूस आंबा काढणीला वेग आलाय. जिल्ह्यातील काही भागात अजूनही 30% हापूस आंबा झाडावरतीच आहे. अवकाळी पावसामुळे आंबा खराब होऊ नये यासाठी आंबा बागायतदारांची लगबग सुरू आहे. जळगावच्या चोपडा तालुक्यातील खरीप पूर्व मशागतीच्या कामांना वेग आलाय. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मशागत सुरू असून 25 तारखेपर्यंत कापूस लागवड करण्यात येईल असं शेतकऱ्यांनी म्हटलंय. मोदी हे विकासाचे इंजिन असून महायुतीच्या इंजिनमध्ये सर्वांना जागा आहे, तर राहुल गांधींकडे 24 पक्षांची खिचडी असल्याचा टोला उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लगावला आणि भिवंडी येथील महायुतीच्या सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचा समाचार घेतला. पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया सुळेंना तर ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना आणि सोनिया गांधींच्या इंजिनमध्ये फक्त राहुल गांधींना जागा आहे अशा शब्दात त्यांनी खोचक टोला लगावला. महाविकास आघाडीचे दक्षिण मध्य मुंबई लोकसभेचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचारासाठी दादरमध्ये उद्धव ठाकरेंची जाहीर सभा झाली आणि या सभेतून ठाकरेंनी पुन्हा एकदा मोदी आणि भाजपवरती हल्लाबोल केला. सध्या माझ्या देशभक्तीवरती प्रश्न उपस्थित केला जातोय, पण मी देशभक्त आहे, अंधभक्त नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना प्रत्युत्तर दिलं. वापरा आणि फेकून द्या हे भाजपचं नवीन धोरण आहे. नकली सेना, नकली पुत्रासारखं काही दिवसांनी मोदी नकली RSS असं देखील म्हणतील असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला आणि 16 वरीस धोक्याचं तसंच संघाला 100रावं वरीस धोक्याचं होणार आहे असं म्हणत JP Nadda यांच्या विधानावरून ठाकरेंनी भाजपला लक्ष्य केलं. मुंबईच्या कुर्ला येथे महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा पार पडली आणि यावेळी बोलताना योगी आदित्यनाथ यांनी इंडिया आघाडीवरती जोरदार हल्लाबोल केला. इंडिया आघाडीमध्ये औरंगजेबाचा आत्मा असल्याचं म्हणत त्यांनी खोचक टोला लगावला. शिवाजी पार्कवरती झालेल्या महायुतीच्या सभेत सगळे भाडोत्री होते असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. ठाकरे नावाचा एक माणूस त्यांना पाहिजे होता, मग तोही त्यांनी भाडोत्री घेतला, अशा सुपारी बहादरांवरती बोलायला नको असं म्हणत नाव न घेता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवरती घणाघात केला. घाटकोपरमधील पंतप्रधान मोदींच्या रोड शोवरती उद्धव ठाकरेंनी घणाघात केला. घाटकोपरमध्ये जो रोड शो झाला तो हिणकस होता, जिथे आशिया खंडातील महाकाय होर्डिंग कोसळलं, अनेकांचा मृत्यू झाला, त्याच्याच बाजूला फुलांची उधळण करून रोड शो निघाला. कशासाठी? सांत्वन करण्यासाठी केलं का हे, असा खोचक सवाल ठाकरेंनी केला. आम्ही फक्त निवडणुकीसाठी काम करत नाही तर वर्षातले 365 दिवस काम करतो, त्यामुळे आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर मतदार आपल्याला मोठ्या मताधिक्यानं निवडून देतील असा विश्वास ठाणे मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केंनी व्यक्त केला.
दक्षिण मुंबईचे ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांच्यासाठी uddhav thackeray यांनी काळा चौकीत सभा घेतली. यावेळी त्यांनी भाजप आणि शिंदेंवरती जोरदार टीका केली. मोदींना निष्ठावान नको तर रेवण्णासारखे बलात्कारी सहकारी पाहिजेत अशी टीका त्यांनी केली. तर अरविंद सावंत हे तुम्हाला गाडायला उभेत, तुमच्याकडे यायला नाहीत अशा शब्दात त्यांनी महायुतीला टोला लगावला. देवाच्या नावानं घोषणा देऊन छाती भरून येते, मात्र कांद्याला भाव मिळत नाही हे पाहून मन गलबलून जातं अशा भावना शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हेंनी व्यक्त केल्या. कांदा निर्यातीबाबत घेतलेला निर्णय फसवा असून जागतिक बाजारपेठेत इतर देशांचा कांदा स्वस्त जातोय, मात्र देशातील शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव मिळत नाही असं कोल्हे म्हणाले. बुलढाणा जिल्ह्यातून चारधाम यात्रेसाठी गेलेल्या भाविकांच्या बसला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली असून बसमधील भाविक वेळीच बाहेर पडल्यानं जीवितहानी टळली. 3 जणांचे बळी घेणाऱ्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील भोला या वाघाला जेरबंद करण्यात अखेर यश आलंय. चिमूर तालुक्यातील निमढेला परिसरात भोलाला डार्ट मारून जेरबंद करण्यात आलं. दरम्यान जेरबंद करण्यात आलेल्या वाघाला नागपूरच्या गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये रवाना करण्यात आलंय. भानुसखिंडी आणि छोटा मटका यांचं अपत्य असलेला भोला वाघ पर्यटकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. जेजुरी देवस्थानच्या वतीनं खंडोबा मंदिरात आंब्यांची सजावट करण्यात आली आहे. पुजारी आणि सेवक वर्गाकडून आंबा महोत्सव साजरा करत ही सजावट करण्यात आली. दरम्यान खंडोबाचं हे अनोखं रूप पाहण्यासाठी मंदिरात भाविकांनी गर्दी केली. चौथ्या टप्प्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनानं एक नवीन शक्कल लढवली आहे. मुंबईच्या वरळी सी लिंक येथे आकर्षक विद्युत रोषणाई करत मतदारांना मतदान करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. सांगलीच्या मिरजमध्ये रस्त्याअभावी एका शेतकऱ्याला मृत्यूनंतरही मरण यातना भोगाव्या लागल्या. विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्यानंतर मृतदेह 1.5 किलोमीटर दूर नेण्यासाठी रस्त्याअभावी झोळीतून मृतदेह घेऊन जाण्याची वेळ शेतकऱ्याच्या नातेवाईकांवरती आली. सांगली, मिरज, कोल्हापूरसह पुणे आणि सोलापूर रेल्वे स्थानक बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देणाऱ्याला अखेर अटक करण्यात आली. सचिन मारुती शिंदे असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. वैफल्यग्रस्त होऊन धमकी दिल्याची कबुली आरोपीनं दिली. आणि या बातम्यांसोबतच वेळ झाली इथे एका छोट्याशा ब्रेकची.